सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा आज तुमच्यापर्यंत सांगणार आहे, म्हणजे मुंबई पोलीस भरतीबद्दल एक अपडेट आलेले आहे. नवीन परिपत्रक जाहीर झालेलं आहे. ते परिपत्रक काय आहे, एकंदरीत त्याची इन्फॉर्मेशन काय आहे, ते 19 जूनबद्दल जी महत्त्वाची जी सूचना आहे त्याच्यामध्ये काय दिलेली आहे किंवा परिपत्रक काय सांगते, हे आपल्याला आताच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. शेवटी मुंबई पोलिसने सुद्धा लोहमार्ग पोलीस का सुरू केलं पहिला, याला पण एक मोठं रिझन आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की यांच्या एकंदरीत हालचाली ह्या कळून आलेल्या आहेत, त्या सर्व मी शेअर करणार आहेत. पहिला मुंबईचं ग्राउंडबद्दल जे परिपत्रक आहे त्याचं मिनिंग आपण आत्ता बघणार आहोत. सो पहिला चॅनलला लाईक करायचं, कारण सगळ्यात पहिली अपडेट आपल्या चॅनलकडून तुम्हाला भेटत असते. ओके, सो दिनांक आजचा आहे. विषय बघूयात. पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती सन 2022-23च्या बंदोबस्ताबाबतचा हा GR आहे, बंदोबस्ताबाबतचा. ओके, दिनांक 19/6/2024 रोजीपासून मुख्यालय घाटकोपर येथे पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 सुरू करण्याचे प्रस्थापित असल्याने प्रत्येक टप्प्यासाठी बंदोबस्ताचा आराखडा तयार करून ठेवण्याबाबत उपरोक्त संदर्भ जरासं जे हे आहे, लेटर आहे, परिपत्रक आहे, ते थोडंसं ब्लर आहे, त्यामुळं तेवढं पूर्ण लाईन वाचता येत नाहीत, कळवण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने बंदोबस्ताचा आराखडा तयार करण्यासाठी खालीलप्रमाणे माहिती आवश्यकतेप्रमाणे लागणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बंदोबस्त कामी जी काही माहिती आहे ते आवश्यकतेप्रमाणे लागणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत हे जो GR आहे तो GR फक्त काय प्रस्थापित असल्याने दिलेला आहे आणि आराखडा दिला आहे, बंदोबस्ताचा आराखडा फक्त यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी काय केले, प्रस्थापित म्हणजे 19/6 ही तारीख होईल पण आणि नाही पण असं प्रस्थापित त्याचं मिनिंग अशा पद्धतीनं आहे. सो महत्त्वाचा विषय एक आहे, शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता नियुक्ती करण्यात येणाऱ्या मोजमाप काट्यांची संख्या हे आता मुंबई आता जागी झाली मुंबई बघा. दुसरा, शारीरिक मोजमापकरिता नियुक्ती करण्यात येणारे कवायत निर्देशक. नंतर 100 मीटर, 800 मीटर व 1600 मीटर धावणे या चाचणी ठिकाणी क्लॅपर, फ्लॅग व स्टॉपवॉच, तसेच पोलीस भरती या मैदानी चाचणी ठिकाणी तसेच डेमोकरता नेमण्यात येणारे खेळाडू पोलीस अंमलदार यांनी सांगितलेलं आहे. तरी राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय यांनी वरीलप्रमाणे माहिती तात्काळ विशेष शाखेत द्यावी, जेणेकरून बंदोबस्ताचा संपूर्ण आराखडा वेळेत तयार करता येईल. म्हणजे अजूनसुद्धा कोणत्या पद्धतीने आराखडा तयार झालेला नाही मुंबईचा. ही जेव्हा माहिती पुढे जाईल त्यानंतर त्याच्यावरती विचार करून त्याच्यावरती बैठक बसेल आणि त्यानंतरच मग एकंदरीत मिटिंग होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुंबई पोलीस भरतीबद्दल एकच मिटिंग जी अंतर्गत झालेली होती तेवढीच झालेली आहे, त्यानंतर कोणतीही मिटिंग झालेली नाही. डायरेक्टली हे परिपत्रक आउट झालेलं आहे. ह्याच्या खाली दिलं आहे योगेश देवरे म्हणून आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विशेष शाखा पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्याकरिता. म्हणजे लोहमार्गची पोलीस भरती आहे ती पहिला होणार आहे असं सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अजूनसुद्धा मुंबईचा आकडा तुम्हाला माहीत आहे, लोहमार्ग पोलीसला ही संख्या जी आहे ती कमी आहे. म्हणजे थोड्या दिवसांमध्ये जर तो विषय मिळाला तर कदाचित ती भरती चालू होऊ शकते असं सरकारचं मत झालेलं आहे. म्हणजे हवामानाचा अंदाज त्यांना नाहीच आहे, पण त्यांना तेवढ्याच पॅसेजमध्ये तेवढ्या एक ठराविक वेळेमध्ये जर पाऊस पडला नाही तर हे एवढं ग्राउंड त्यांना संपवायचं आहे. एकंदरीत ह्याच गोष्टी समोर दिसलेल्या तेवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची अपडेट आहे याच्यावरती, या मुंबई पोलीस भरतीवरती लोहमार्गची भरती आहे त्याच्याविषयी सकाळी व्हिडिओ परिपूर्ण येणार आहे, लक्षात ठेवायचं. हे असंच का वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोच केलेली आहे पहिला आपण. सो याच्यासाठी एक लाईक बनवायचं आहे आणि जेवढे काही नवीन विद्यार्थी असतील त्या सगळ्यांनी पटापट सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन जशी की गेल्या वेळच्या भरतीसाठी अगदी महत्त्वाचा मुंबईसाठी चॅनल आपला फेमस झालेला होता, त्याच पद्धतीनं ती जी आपली जी कर्तृत्व आहे, काम आहे किंवा जबाबदारी आहे माझी विद्यार्थ्यांकडे, ती सगळी अशाच पद्धतीनं पुढे राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो आत्ताच प्रसिद्धीपत्रक झालेलं आहे, एक परिपत्रक झालेलं आहे. फक्त बंदोबस्त कामी जे काही गोष्टी लागणार आहेत त्या सर्व गोष्टींची मागणी करता हे परिपत्रक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये फक्त 19 तारीख ही प्रस्थापित तारीख दिलेली आहे, त्यामुळे ह्याच्याविषयी उद्या सकाळी इन डिटेल परफेक्ट व्हिडिओ येणार आहे, जी इन्फॉर्मेशन कोणीच सांगत नाही. ओके, सो चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. सर्वांनी जाऊन पटापटा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो आहे आणि मी इथंच थांबतो आहे. धन्यवाद.